नमस्कार. अ, मंगळवारी आपण मोठा रोजगार मेळावा घेतोय धाराशिवला, अ, पुष्पकला. आपल्याला कल्पना असेल अ, की मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यावरनं आणि इतर इतर ठिकाणावरनं अ, कंपन्या येणार आहेत. अ, रोजगार मेळावा आपण आयोजित केलाय आणि त्याचबरोबर स्वयंरोजगाराचं शिबिर देखील आहे. आपल्या सर्वांना मला आवर्जून सांगायचंय अ, की काही प्रोफेशनल कंपन्यांना बरोबर घेऊन आपण ह्या मेळाव्याचं नियोजन केलंय आणि मोठ्या संख्येने नोकरीची संधी, रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. अ, तर जे इच्छुक आहेत अ, त्यांनी रजिस्टर करणंही अपेक्षित आहे आणि त्याचबरोबरीने आपण मंगळवारी पुष्पकला आवर्जून यावं ही आपल्या सर्वांना विनंती आहे. अ, आपल्या राज्यातल्या बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्या तिथे येणार आहेत. अगदी पाचवी पास झालेल्या विद्यार्थ्यांपासून जे इच्छुक आहेत अ, नोकरी या- च्या अनुषंगाने किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय अ, सुरू करण्याच्या अनुषंगाने अ, जे इच्छुक आहेत अ- अशांसाठी हा रोजगार मेळावा आहे. अ, अधिकची माहिती आपल्याला कमेंट्समध्ये उपलब्ध करून अ, दिली जाईल. पण आपल्याला या माध्यमातून मला परत एकदा सांगायचं आहे की एक मोठी संधी आपल्याला धाराशिव शहरामध्ये उपलब्ध होतीये. आपल्या जिल्ह्यातले आणि आसपासच्या जिल्ह्यातल्या अ, ज्यांना अ, नोकरीची आता गरज आहे, अ, जे बाहेर जाऊन काम करायला तयार आहेत, अशा सर्व बांधवांना, भगिनींना अ, ही संधी उपलब्ध करून द्यायचं ठरलंय आणि दर तीन चार महिन्याला आपण अशा प्रकारचे मेळावे घेणार आहोत. अ, तर या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांना अ, जे आपण आयोजित केलंय याची माहिती मला द्यायची होती आणि विनंती करायची होती अ, की या रोजगार मेळाव्याचा आपण योग्य तो लाभ घ्यावा. धन्यवाद.